Times 45 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 8मधील राष्ट्रीय नॅशनल काँग्रेसचे उमेदवार गिरीश शेटे यांच्याकडे. ते अकलूज नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने एकमेव असे काँग्रेसचे उमेदवार आहेत, ते एकमेवच लढत आहेत आणि 13 विभागात एकही काँग्रेसचा उमेदवार नाही. त्याबद्दल आपण त्यांना विचारू.
नमस्कार, Times 45 न्यूजला आज मी मुलाखत देतो आहे. मी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 8 ब मधून काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उभा आहे.
आपण काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उभा आहे. राज्य लेवलला आपली काँग्रेसची, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती असताना आपण एकटे का लढत आहोत?
ज्यावेळेस आम्ही नगर परिषदेच्या हिशोबानं उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या, मुलाखती घेतल्यानंतर निरीक्षक आले. निरीक्षकांनी सगळ्या विषयावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर ते निरीक्षक राष्ट्रवादी पक्षाकडे गेले, शरदचंद्र पवार गटाकडे गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की बाबा आमचे बी काँग्रेसचे काय उमेदवार आहेत त्यांना पण बरोबर घ्या. पण राष्ट्रवादीने काही विचार केला नाही आणि चर्चेला काय तसं त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. प्रतिसाद न मिळाल्यामुळं निरीक्षकांनी आम्हाला येऊन सांगितलं की जेवढी आपली तयारी होईल त्या पद्धतीनं स्वतंत्रपणे लढा. म्हणून आम्ही 2 फॉर्म टाकले गेले. बाकीचे काही कागदाची पूर्तता अपुरी राहिली किंवा काय अडचणी झाल्या त्यामुळं बाकीचे फॉर्म टाकू शकलो नाही. जे 2 फॉर्म सिलेक्ट झाले त्यातला पण एक फॉर्म विड्रॉल झाला. त्यामुळं मी एकटाच या काँग्रेस पक्षाकडनं लढत आहे.
आपण यापूर्वीही कोणकोणत्या निवडणुका लढवल्यात आणि किती वेळा लढवल्यात?
आत्तापर्यंत मी ग्रामपंचायतच्या 4 निवडणुका लढवल्यात.
त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती एकूण 4 निवडणुका, परत लोकसभा निवडणूक लढवलेली आहे आणि आत्ता परत नगर परिषद अकलूजला प्रभाग क्रमांक 8मधून उभा आहे.
आता आपण प्रभाग क्रमांक 8मध्ये निवडणुकीसाठी उभा आहेत. त्या प्रभागातील मतदारांचा आपणास कसा प्रतिसाद आहे?
आता ही माझी जवळजवळ ह्या प्रभागामध्ये आता पहिला 2 नंबर वार्ड होता. वार्ड भरपूर मोठा होता, म्हणजे जवळजवळ 7,500 ते 8,000 मतदानाचा वार्ड होता. आता प्रभाग झाल्यामुळं 2-2.5 हजार मताचा प्रभाग झालेला आहे. त्यामुळं जरी प्रभागाचं डिवायडेशन झालं असेल तरी माझ्या ठिकाणचा जो प्रभागातले जे लोकसंपर्क आहे तो तेवढाच आहे. त्यामुळं मी माझ्या प्रभागात उभारलो आहे, लोकांचा प्रतिसाद मला चांगला आहे आणि हे पहिल्यांदाच मी निवडणूक लढवत नसल्यामुळं लोकांचा बी प्रतिसाद तेवढाच मला चांगला आहे.
याबाबत आपण मतदारांना काय आवाहन कराल?
आता मी तर माझ्या काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उभा आहे. माझं चिन्ह आहे हाताचा पंजा. लोकांनी खालच्या ग्राउंड लेवलचा न विचार करता वरिष्ठ लेवलचं जे राजकारण चाललं आहे, ह्या वरिष्ठ लेवलच्या राजकारणात काय खळबळ चालल्या ह्याचा थोडा विचार करावा आणि विचार करून जनतेने, मतदारांनी आमच्यासारख्या उमेदवाराला जर निवडून दिलं तर आम्ही काहीतरी विकास कामे करू शकतो. इतर नुसतेच बोलणार करणार आणि आज आहेत तर उद्या नाहीत. पण आज मी माझ्या प्रभागामध्ये गेले आता ही 5वा टर्म आहे. लोक मला विचारतात की तुम्ही एखादा उमेदवार एकदा पडला तर तो दुसऱ्यांदा उभा राहायचं नाव काढत नाही, पण तुम्ही 5व्यांदा उभा राहिला आहे. मी त्यांना आव्हान करतो की बाबा मी 5व्यांदा जरी उभा राहिलो असलो तर कशासाठी उभा राहिलो आहे? तुमच्यासाठीच मी उभा राहिलो आहे. जे घडतंय ते घडू नये, काहीतरी नवीन सुधारणा व्हावी. एक हाती सत्ता असल्यानंतर काहीच कामं होत नाहीत, म्हणून आम्ही उभा राहतोय की तुमच्यासाठी उभा राहतोय, आमच्यासाठी नाही. आणि मी अजून 27 वर्षात पक्ष बदललेला नाही. आज बघताय तुम्ही कोण कुठल्या पक्षात जात आहे, काय बी करतंय, काय पण होतं आहे. पण आता माझं मतदारांना आव्हान असं आहे की तुम्ही ज्या उमेदवाराला निवडून देणार त्या उमेदवारांनी त्या पक्षाशी एकनिष्ठ राहावं, असा उमेदवार निवडून द्या. नाहीतर काय होतं आहे, तुम्ही निवडून देता आणि आयत्या वेळेस जो निवडून आलेली व्यक्ती आहे तो दुसऱ्या पक्षात जा, कुठे इकडं जा तिकडं जा, जसं असं जर झालं तर मतदारांनी त्याच्या पाठीमागं जाऊ नये असं माझं तर मत आहे. कारण एकनिष्ठ उमेदवाराच्या पाठीमागं राहावं आणि उमेदवार जर का पक्ष सोडून चालला तर त्याच्या मागं जनमत जे आहे त्या जनमताने सुद्धा त्याला सोडावं. आणि अशा पद्धतीनं जर केलं तर जे आज इकडून तिकडं तिकडून इकडं जे करते ते तरी कुठं आळा बसेल. आज एकनिष्ठता कुठंच राहिली नाही. आज सगळं भुलभुलया चाललं आहे, कोण काय बोललं की त्याच्या मागं. एकनिष्ठ कशाला म्हणतात? काँग्रेसमध्ये आता कितीतरी ज्येष्ठ नेते मंडळी आहेत की त्यांनी आयुष्य घालवलं काँग्रेसमध्ये, पण पक्ष बदलला नाही किंवा सोडला नाही. जे काय पक्षाचे कामं आहेत किंवा जे काय नियोजन आहेत ते त्यांच्या पद्धतीनं करतात. तसं बघायला गेलं तर उदाहरणार्थ आमचे सोलापूर जिल्ह्याचे शिंदेसाहेब आहेत, त्यांच्या मागोमाग आता प्रणितीताई आहेत. आज प्रणितीताई महिला असून आज मतदारसंघात एवढा वेळ देतात, सगळ्या लोकसंपर्कामध्ये आहेत, दौरे चालू आहेत, सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन चर्चासत्र चालू आहे. आज महिला असूनसुद्धा एवढा वेळ देऊन ते काम करत आहेत. मग काँग्रेसमध्ये आत्तापर्यंतचे बघा जे ज्येष्ठ नेते मंडळी आहेत, जे काँग्रेसचे मूळ आहेत, त्यांनी कवाच काँग्रेस पक्ष सोडलेला नाही. पण जे का अधूनमधून आलेले आहेत त्यांनीच इकडून तिकडून उड्या मारलेल्या आहेत, त्यामुळं पक्ष थोडा मागं आलेला आहे. पण भविष्यात काँग्रेस पक्ष महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी जनतेला आवाहन करतो. आणि आमच्यासारख्याला निवडून दिलं तर आम्ही काहीतरी प्रगती करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही इतक्या वेळ तुमच्यासाठीच लढतोय, पण तुम्हाला जर का आमच्याबद्दल काहीच नसेल तर आम्ही तर लढतच राहणार आहे, त्यात काय वादच नाही. पण कवा तरी आमच्यासारख्याला एकदा संधी देऊन बघा, मग परिवर्तन नाही झालं तर आम्हाला 5 वर्षांनी तुम्ही फिरूनसुद्धा देऊ नका, एवढं मी मतदाराला आवाहन करतो.
रगडीचा वाळूचे कण तेलही गळे या उक्तीप्रमाणे आपण यापूर्वी 8-9 वेळा निवडणूक लढवलात आणि आपल्याला काय म्हणायचं त्याला आत्मविश्वास आहे की आपण निवडून याल. तरी हे होते अकलूज नगर परिषद निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 8मधील उमेदवार गिरीश शेटे. व्हिडिओ जर्नलिस्ट शुक्कूर तांबोळीसह मी संपादक Hussain Mulani, Times 45 news, Akluj.